मेलो तरी बेहत्तर, पण त्या दोन व्यापाऱ्यांचा गुलाम बनून मी आयुष्यात कधी जगणार नाही, ही शपथ सगळ्यांनी घेतली पाहिजे.
उद्धव ठाकरेंनी मुंबई महापालिकेतील अपयशानंतर केलेलं हे वक्तव्य. मात्र चंद्रपूर महापालिकेत भाजप आणि ठाकरे सेनेमध्ये अगदी शेवटच्या क्षणी झालेली
मला विश्वास आहे की आज आम्ही एकत्र आलो हे विकासासाठी, चंद्रपूरच्या प्रगतीसाठी. ही प्रगती वेगाने होईल हा विश्वास मला आहे. आणि मी स्वतः या चंद्रपूर महानगराच्या विकासाचा आराखडा करण्याचा निर्णय केला की आमचं चंद्रपूर हे महाराष्ट्रामध्ये एका उत्तम शहरापैकी एक शहर आहे.
बहुमत होतं असं म्हणता येणार नाही, पण बहुमताच्या जवळ आमचा आकडा होता 27 भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे आणि 3 जनविकास सेनेचे असे 31 जवळपास मेंबर आमचे झाले. जो पक्षाचा आदेश होता की कुठल्याही परिस्थितीत महापौर हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा हा झाला पाहिजे आणि समजा असं करायचे काम पडलं किंवा तडजोडीची वेळ आली तर आपण तटस्थ राहण्याची भूमिका या ठिकाणी घ्यावी. त्या पद्धतीनं आम्ही केलो आणि आम्ही कुठेही मायनस झालो नाही. आज आमचे 30 होते, एक परत वाढला आणि प्लस करून आम्ही 31 मेंबर आमचे या ठिकाणी झाले.
राज्याच्या राजकारणात भाजप विरोधी असलेली ठाकरे सेना चंद्रपूर महापालिकेत भाजपच्या वळचणीला गेली आहे. दुसरीकडे वंचित आणि एमआयएमनही तटस्थ राहून एक प्रकारे भाजपला समर्थन दिल्याचंच चित्र आहे. महापौर निवडणुकीत भाजपचे 23, शिंदे सेनेचा 1, ठाकरे सेनेचे 7 आणि अपक्ष 1 असे 32 मतांनी भाजपनं सत्ता स्थापन केली आहे. तर काँग्रेसला 27, जनविकास सेनेला 3, बसपाला 1 मत मिळालंय, ज्यामुळे फक्त एक मतासाठी काँग्रेसचं महापौर पदाचं स्वप्न अधुरं राहिलं. दरम्यान घुमजाव करणाऱ्या ठाकरे सेनेच्या या दुटप्पीपणावर काँग्रेसनं संताप व्यक्त केलाय.
नाही, नाही, भूमिका स्पष्ट आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सूचना चंद्रपूरच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. एक वेळ विरोधी पक्षात आपल्याला बसावं लागलं तरी चालेल, पण भारतीय जनता पक्षाला मदत होईल किंवा भारतीय जनता पक्षाची सत्ता स्थापन होईल अशा प्रकारची कोणतीही पावलं किंवा भूमिका आपल्याला घेता येणार नाही. त्याच्यामुळे भूमिका स्पष्ट आहे.
उबाठाने भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. वास्तविक पाहता उबाठा हा मविचा आणि इंडिया अलायन्सचा भाग असल्यामुळे त्यांनी काँग्रेसला पाठिंबा देणं हे अभिप्रेत होतं. मात्र दुर्दैवाने तसं होऊ शकलं नाही आणि याचे परिणाम हे निश्चित स्वरूपामध्ये महाराष्ट्रभर याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाही. वंचितचा मतदान आम्हाला मिळू शकलं नाही, उबाठाचंही मतदान हे मिळू शकलं नाही. या संदर्भामध्ये मी चिंता व्यक्त करतो.
चंद्रपूर महापालिकेत धानोरकर आणि वडेट्टीवार यांच्या गटातील धुसफुशीमुळे काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला होता. अशातच एमआयएम आणि वंचित सोबतच्या अंतर्गत वादात समेट घडवून आणण्यात काँग्रेसला अपयश आल्यानं दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा मात्र लाभ झाला. Sanjay Tumram, Saam TV news, Chandrapur.